नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली दिनांक पंधरा सिद्धिविनायक गणपती ट्रस्ट मुंबई यांच्या वतीनं दोनशे विद्यार्थिनींना एक लाख तीस हजार रुपये किमतीचे पाठ्यपुस्तकांचे संच महाविद्यालयास दिले. महाविद्यालयातील वंचित, गरीब, कष्टकरी कुटुंबातील विद्यार्थिनींचे आर्थिक विवंचनेपोटी शिक्षण खंडित होऊ नये या धारणेतून सिद्धिविनायक ट्रस्टने बुक बॅग योजनेअंतर्गत ही पुस्तके महाविद्यालयास दिली. त्यांच्या या उदार सहकार्याबद्दल कृतज्ञता म्हणून पाठ्यपुस्तक संचाचा वितरण समारंभ वुमेन्स एज्युकेशन सोसायटीच्या कार्यवाह श्रीमती यशस्वी आपटे, सहकार्यवाह श्रीमती गायत्री कुलकर्णी, संचालिका डॉक्टर माधुरी कात्रे, महाविद्यालयाचे प्रमुख प्राचार्य डॉक्टर अनिल सुगते, उपप्राचार्य डॉक्टर नंदिनी काळे, कनिष्ठ विभागातील पर्यवेक्षिका श्रीमती सुनीता माळी, ग्रंथपाल डॉक्टर भावना मारू यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यांनी या विद्यार्थिनींना पुस्तक संच प्रदान केले आणि यावेळी वाचन प्रेरणा दिनाचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्र शासन आणि शिवाजी विद्यापीठाच्या मार्गदर्शनानुसार वाचन प्रेरणा दिनानिमित्त संविधानाचे प्रास्ताविक, उद्देशिका तसेच संविधानाचे मूलभूत अधिकार आणि कर्तव्य यातील निवडक मजकुराचे मुखवाचन संस्था पदाधिकारी, प्रमुख प्राचार्य, उपप्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थिनींनी पंधरा मिनिटे केले. या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक ग्रंथपाल डॉक्टर भावना मारू यांनी केले. त्यांनी सिद्धिविनायक ट्रस्ट मुंबई यांच्याकडे प्रस्ताव सादर करण्यापासूनच्या सर्व गोष्टींचा आढावा घेतला. विद्यार्थिनींच्या निवडीचे निकष सांगितले. महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर अनिल सुगते यांनी सिद्धिविनायक ट्रस्टकडे पुस्तक संच मागणीबाबतचा प्रस्ताव पाठवण्यापासूनच्या सर्व गोष्टींचा मागोवा घेतला. सिद्धिविनायक ट्रस्टच्या सर्व पदाधिकाऱ्यांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. महाविद्यालयामध्ये कला, क्रीडा, सांस्कृतिक उपक्रमांची माहिती दिली. आविष्कार संशोधन स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेल्या आणि क्रमांकप्राप्त विद्यार्थिनींचे अभिनंदन केले. वाचन विषयी अनेक उदाहरणे दिली. वाचनामुळे ज्ञानाच्या कक्षा रुंदावतात, विविध स्तरातील जग लक्षात येते, आपले अनुभव विश्व समृद्ध होते. त्यासाठी विद्यार्थिनींनी वाचन करावे असे प्रमुख प्राचार्य डॉक्टर अनिल सुगते यांनी केले. यावेळी वुमेन्स एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा डॉक्टर लताताई देशपांडे, उपाध्यक्ष श्रीमती स्मिताताई केळकर यांनी पाठवलेल्या शुभेच्छा संदेशांचे त्यांनी वाचन केले. या कार्यक्रमाचे आभार कनिष्ठ विभागातील पर्यवेक्षिका श्रीमती सुनीता माळी यांनी तर सूत्रसंचालन डॉक्टर वैशाली जोशी यांनी मांडले. या कार्यक्रमास कनिष्ठ, वरिष्ठ तसेच B B A B C A विभागातील विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.